अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्या विरोधात पोलीस महासंचालकांकडे तक्रार करत तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील लोणी पोलीस ठाणे आणि shirdi विभागातील पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्या वर्तनाविरोधात गंभीर आरोप होत असून खासदार निलेश लंके यांनी राज्याच्या पोलीस महासंचालकांना निवेदन देत जनतेवरील पोलिसी दहशत थांबविण्याची ठाम मागणी केली आहे. कोल्हार गावातील उद्योजक कैलास पिलगर यांना लोणी पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी अमानुष मारहाण करून त्यांच्या गल्ल्यातील रोकड हिसकावल्याचा आरोप आहे. तक्रार केली तर परिणाम भोगावे लागतील अशा धमक्याही देण्यात आल्याचं खासदार निलेश लंके यांनी निवेदनात नमूद केलंय. निर्भय maharashtra पार्टीच्या जिल्हाध्यक्षा विधवा शीतल गोरे यांनी कोल्हार येथील प्रकरणाविरोधात फेसबुक लाईव्ह करून प्रश्न उपस्थित केला. याच रागातून पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांनी गोरे यांना मारहाण, अश्लील भाषा आणि जीवघेण्या धमक्या दिल्यात. तुला आणि तुझ्या मुलाला गाडीखाली चिरडून टाकीन, अमोल भारती जे बोलतो तेच करतो अशी वारंवार धमकी दिल्याचं गंभीर आरोप आहे. गोरे यांचा मोबाईल हिसकावून त्यातील पुरावे नष्ट केल्याचंही या निवेदनात नमूद करण्यात आलंय. खासदार निलेश लंके यांनी निवेदनात स्पष्ट केलंय, लोकशाही व्यवस्थेत पोलीस ही जनतेची सुरक्षा देणारी यंत्रणा आहे, मात्र shirdi विभागात नागरिकांवरच दहशत माजवली जाते. हा लोकशाही मूल्यांवर थेट आघात आहे. त्यांनी मागण्या केल्या की प्रकरणातील सीसीटीव्ही फुटेज जाहीर करण्यात यावं, पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांचं निलंबन करून चौकशीचे आदेश द्यावे, घटनेतील सहभागी पोलिसांवर देखील कठोर कारवाई करण्यात यावी, पोलीस दहशतीविरुद्ध आवाज उठवणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी यांना संरक्षण देण्यात यावं. ही घटना संपूर्ण जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर अस्वस्थता आणि भीती निर्माण करणारी असून यावर कडक, ठोस आणि पारदर्शक कारवाई होणं गरजेचं असल्याचं खासदार निलेश लंके यांनी निवेदनात म्हटलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.